आपले अण्णा हे यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण वेध विधानसभेचे या ह्याच्यात उमरगा तालुक्या उमरगा लोहारा मतदारसंघाची माहिती जाणून घेतो. उमरगा लोहारा मतदारसंघात नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांना तब्बल त्रेचाळीस हजार नऊशे चव्वेचाळीस मतांची आघाडी मिळाली. आणि ही आघाडी आता येणाऱ्या विधानसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार कशी कमी करणार हा त्यांच्या समोरचा प्रश्न असणार आहे. आज ही लोकसभा निवडणुकीत असलेली स्थितीत काही एवढा फरक पडलेला नाही. फरक असेल तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लाडक्या बहिणीचा. पण लाडक्या बहिणींनाही सहजासहजी दर महिन्याला मिळणारे पंधराशे रुपये किंवा सुरुवातीच्याच ह्याच्यात सध्या मिळत असलेले तीन हजार रुपये मिळालेले नाही. त्यामुळं ह्या लाडक्या बहिणी आपल्या भावानं दिलेल्या ओवाळणीचं लक्षात ठेवतील का नाही हाही प्रश्न असणार आहे. म्हणून येत्या विधानसभा निवडणुकीत जी की नोव्हेंबर अखेर किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात होईल, त्यावेळी या मतदारसंघातील म्हणजे उमरगा लोहार मतदार लोहारा मतदारसंघातील शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे विद्यमान आमदार असलेले ज्ञानराज चौगुले हे आपल्या विजयाची हॅट्रिक सहजासहजी हॅट्रिक केल्यानंतर चौकार सहजासहजी मारू शकणार नाही हेही त्यांना त्यांनी विसरू नये आणि हे सगळं सर्वांच्या ध्यानात आहे. त्यामुळं या निवडणुकीत जसं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्वच नेत्यांनी उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघातील नेत्यांनी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर ज्याला उमेदवारी देतील त्यांचा विजय निश्चित असं मानतात. मग ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या पुढं पण कोणाला उमेदवारी द्यायची हाही प्रश्न असणार आहे. कारण इकडं विल माजी सरपंच विलास वटकर, स्वामी, याचबरोबर उच्च विद्याभूषित असलेले प्राध्यापक तुगावचे, मूळ तुगावचे रहिवासी असलेले प्राध्यापक संजय कांबळे आणि आणखी एक दोघं असे पाच ते सहा जण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून इच्छुक आहे. आणि त्यातच अचानक कोणी असा एखादा मोठा आला आणि तो त्यानंच उमेदवारी घेतली तर तोही उमेदवार असू शकतो, हेही नाकारता येत नाही. इकडं शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात विद्यम तीन वेळेस आमदारकीची निवडणूक जिंकलेले आणि चौथ्या वेळेस आमदारकीच्या निवडणुकीला सामोरे जाणारे असे ज्ञानराज चौगुले हेच उमेदवार असणार आहे. त्याचबरोबर आता महायुतीतीलच घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राज्याचे नेते असलेले सुरेश दाजी बिराजदार यांचे खासम खास असलेले दिग्विजय कैलास शिंदे हेही आपण निवडणूक लढवावी या इच्छा आकांक्षेने सध्या मतदारसंघात फिरत आहे. त्यांचे वडील भाजपकडून आपल्याला उमेदवारी मिळेल का ह्या याच्यात म्हणून कैलास शिंदे पण प्रयत्नशील आहे. आणि मग नेमकं मग ह्या मतदारसंघात काय होणार हे येत्या ज्यावेळेस निवडणूक जाहीर होईल आणि पुढचं ही होईल आणि ज्यावेळेस उमेदवारी अर्ज भरल्यानंतर उमेदवारी अर्ज भरण्याची म्हणजे माघारी घेण्याची प्रक्रिया पूर्ण होईल त्यावेळेसच कोण कोण रिंगणात असेल हे सर्वांना कळणार आहे. अशीच परिस्थिती तुळजापूर विधानसभा मतदारसंघाची पण असणार आहे. या मतदारसंघातही तिथं भले दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत रास भाजपचे उमेदवार म्हणून राणा जगजित सिंह पाटील विजयी झाले होते, पण या नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात महाविकास आघाडीचे म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार असलेले ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांना मतदारांनी तब्बल बावन्न हजार एकशे शहात्तर मतांची आघाडी दिलेली आहे. आणि मग ही आघाडी का कमी करून विजयी कसं व्हायचं हा प्रश्न या विधानसभेच्या निवडणुकीत राणा जगजितसिंह पाटील यांच्या समोर असणार आहे. आणि तसा या मतदारसंघात पण मग महायुतीत पण ही जागा कोणत्या पक्षाला सो सोडायची, कोणी लढवायची ही रस्सीखेच चालूच आहे. इकडं महाविकास आघाडी हा मतदारसंघ बाळासाहेब ठाकरेंची इच्छा असल्यामुळं महाविकास आघाडीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सोडावा अशी शिवसैनिकांची इच्छा आहे, पण ते तसं घडल की नाही हे सांगता येणार नाही. कारण या मतदारसंघात तब्बल पाच वेळा आमदारकीची निवडणूक जिंकलेले, वयोवृद्ध असले तरी आणखी निवडणूक लढवण्याची इच्छा बाळगणारे मधुकरांना माजी आमदार आणि माजी कॅबिनेट राज्य काय कॅबिनेट राज्याचे कॅबिनेट मंत्री मधुकरांना चव्हाण यांची इच्छा आहे. त्यामुळं नेमकं काय घडेल हे आता पुढंच ठरेल. आणि अशीच परिस्थिती धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघात आहे. या मतदारसंघातून नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत तब्बल साठ हजार चारशे तेहतीस मताची आघाडी ही ओमप्रकाश राजे निंबाळकराला निंबाळकर यांना मिळाली होती. त्यामुळं येथून येथील असलेले विद्यमान आमदार कैलासदादा पाटील यांना तशी एवढी डोकेदुखी नाही, परंतु इथंही महाविकास आघाडीतीलच आणि त्यातही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील शिवाजी अप्पा कापसे यांच्यासह दोघं तिघं इच्छुक आहेत आणि मग त्यांना कसं शांत करायचा हा प्रश्न कैलास घाडगे पाटील यांच्या समोर असणार आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.